ते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही, यासाठी तुम्ही तुमचं हे काम करा पहिले इकडं.
हो.
आणि सामान्य जनता इतकी चिडलेली ना, तुम्हाला खेटरानं मारते बरं का बातमध्ये बोलायचं नाही मग मला.
हो, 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 हो.
महाराष्ट्रात मराठवाड्यासह अनेक भागात पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. गावाच्या गावं पाण्याखाली गेलेली आहेत, कुटुंबाच्या कुटुंब चिखलात अडकून पडलेली आहेत, शेतकऱ्यांची शेती वाहून गेलेली आहे. सर्वत्र इतकी भयावह परिस्थिती असतानाच काल एक संतापजनक व्हिडिओ हा व्हायरल झाला. धाराशिव जिल्ह्याचे कलेक्टरांचा तो व्हिडिओ होता. एकीकडे जनता इथं पुरात बुडते तर तिथे धाराशिवचे कलेक्टर एका कार्यक्रमामध्ये नाचतायत. ज्यांच्यावर जिल्ह्याची जबाबदारी आहे त्या जबाबदार अधिकाऱ्याकडून असं कृत्य होताना अक्षरशः संतापाची लाट उसळून येते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता चर्चेत आलेत पुन्हा एकदा ते रमेश पाटील. रमेश पाटील यांनी या जिल्हाधिकाऱ्याला फोन केलाय आणि अक्षरशः खडे बोल सुनावलेत. तुम्ही कलेक्टर आहात की कंपाऊंडर? तुम्ही गौतमी पाटीलचे भाऊ बनू नका. जिल्हा अडचणीत आहेत आणि तुम्ही नाचता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अशी ही Call Recording त्यांची सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये.
हो.
कलेक्टर साहेब बोलतो ना, पुजार सर?
हो, हो, बोलतो.
पूजा सर, काय झालं माहितीये का, धाराशिव झालं आणि त्या तिथे ना लोकांचं इतकं दुष्काळाने परेशान आहे.
हो. हो. हो, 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 हो.
त्याच्यामध्ये काय विषय असा झाला की ते तुमचं काही डान्स वगैरे तर तुमचाच व्हिडिओ का तो?
नाही ते
हॅलो,
टाळ्या वाजवत होतो. हॅलो.
काय म्हणले?
हां. नाही काही डान्स वगैरे नाही ना, फक्त
नाही पण आता सर आपली नाही पण आता कार्यक्रम सोडा, पण सांगा तुमचं कर्तव्य काय पहिले हे काम करायचं.
कार्यक्रम. हो.
आता तुम्ही ते करत बसाल तर होणार आहे का?
हो. बरोबर ना.
तुम्हाला ते शोभतं का तुम्हाला?
हो, हो. हो, बरोबर आहे ना. पण ते 3-4 दिवस आपण कंटिन्युअसली इथे पूर परिस्थितीमध्ये लोकांना रेस्क्यू वगैरे करून ते सगळे करून मग पुन्हा रात्री मला तिथे जावं लागलं की मंदिर संस्थानचे अध्यक्ष पण मीच आहे.
आणि बोला ना.
तिथे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो की नाही ते सगळं जाऊन पाहणी करणे पण नाही.
आता कोणतं मंदिर मदत करताय ऐका ना, ऐका ना, कोणतं मंदिरचे लोक मदत करताय इथं, कोणते लोक मदत करताय, एक लक्षात ठेवा. तुमचं काम काय, तुम्ही बघा तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कलेक्टर कंपाऊंडर नाही, एक लक्षात ठेवा.
नाही तिचे पण बरोबर आहे ना, बरोबर आहे. हो. बरोबर आहे, बरोबर आहे. तिथे पण सगळे व्यवस्थित आहे की नाही?
तुम्हाला मला इतक्या शिव्या द्यायच्या इच्छा होऊ लागल्या, पण मी तुम्हाला शिव्या देत नाही, कारण की तुम्ही ते सगळ्या लोकांना तेवढी हेल्प करा.
येस, आपण सगळे हेल्प करतो, मग मदत करतो तिथे ना.
नाही अगर इथं एकही व्यक्ती अगर तिथं राहिला धाराशिवचा तर माझ्या इतकं कोणी वाईट नाही कलेक्टर साहेब, सांगतो तुम्हाला.
हो. हो.
माझं नाव रमेश पाटील, लक्षात ठेवा तुम्ही.
हो, हो, हो. नाही, नाही, आपण मदत करतो ना. हो, हो. आपण सगळे मदत करतोय. आता पण मी फील्डवरच आहे.
नाही नाही तेच नाही, ते आता तुम्ही सोडाय डान्स वेज नाच नाही हे ते गौतमी पाटीलचे भाऊ नाही तुम्ही, यासाठी तुम्ही तुमचं हे काम करा पहिले इकडं.
आता पण हो.
आणि सामान्य जनता इतकी चिडलेली ना, तुम्हाला खेटरानं मारते बरं का बातमध्ये बोलायचं नाही मग मला.
हो, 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 हो. हो, आम्ही इथे फक्त फील्डवर आहोत ना. हो, हो.
लाजा वाटलं पाहिजे हो, तुम्ही कलेक्टर आहे का कंपाऊंडर आहे तुम्ही?
हो, हो.
बिंदास नाचता कुठं आपलं ते काय तिथं काय आता बोललो इतकं वाईट वाईट बोललो असतो मी तुम्हाला, पण आता काय आहे?
हो. ठीक.
बिलकुल याचं याचं करू नका. कलेक्टर आहे, कलेक्टर हिशोबाने राहा.
हो.
आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिमा काय चालली इथं महाराष्ट्राच्या बद्दल विचार करा बरं.
हो, हो. हो, हो, हो.
नेते तर नालायक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण नालायक होणार आहे का?
हो. ठीक आहे ना.
हा बिलकुल एक it's very wrong.
हं. चालेल, चालेल. ठीक. हो.
हा ठीक आहे.
हो, हो. चालेल, चालेल.
हो.
Thank you.